आणि त्यांना जाऊन जवळजवळ 60-65 वर्ष झाले आहेत. ते गेल्याच्या नंतर सुद्धा त्यांची शिकवणूक, त्यांचे सद्गुण, त्यांचे विचार आज देशाला आणि आपल्या संपूर्ण समाजाला उत्कर्षाकडे नेत आहेत. बाबासाहेबांनी एका माणसाची दखल घेतली नाही. बाबासाहेबांनी एक शिवूरच्या बंगल्याची गोष्ट सांगतो मी, कदाचित जास्त वेळ होईल, फक्त एका मिनिटात सांगतो की त्या ठिकाणी बाबासाहेब थांबले होते आणि सगळ्या लोकांना कळालं की बाबासाहेब आले आणि बाबासाहेबांना भेटायची रीग लागली लोकांची. बाबासाहेबांकडे त्यावेळी जो माणूस आला, त्या माणसानं बाबासाहेबांना सांगितलं की माझ्या बायकोवर एका श्रीमंत माणसाने गावातल्या बलात्कार केलेला आहे आणि मी त्याचं काहीही करू शकत नाही, मला मदत करा. बाबासाहेब म्हटले की उठ, तुझ्यासारखा मूर्ख आणि नालायक माणूस मी पाहिला नाही. जा, पहिल्यांदा त्याचा जीव घे, त्याला शिक्षा कर आणि मग तुला कसं सोडवायचं हे मी ठरवतो. आणि बाबासाहेबांनी त्याला जेव्हा स्पिरिट दिलं तेव्हा त्या माणसानं खरोखर त्या माणसाचा बदला घेतला आणि मग बाबासाहेबांकडे आला. बाबासाहेबांनी सांगितलं की मी आता तुला सुरक्षित ठेवतो. ही जी घटना आहे, या घटनेवरून आपण लक्षात घ्या की बाबासाहेबांनी तुम्हाला स्पिरिट दिलेलं आहे, बाबासाहेबांनी तुम्हाला एक शक्ती दिलेली आहे, त्या शक्तीचा तुम्ही वापर करा, हे बाबासाहेबांनी शिकवलं. आणि आज संपूर्ण देशामध्ये सर्वसामान्य माणूस उठून आता माणूस म्हणून उभा राहतोय, मोठमोठ्या पदावर जातोय, मोठमोठे उद्योग पाहतोय. अशा पद्धतीनं आज माणसं शिकून वकील झाले, डॉक्टर झाले, बॅरिस्टर झाले, संपूर्ण क्षेत्रामध्ये त्यांनी आपला प्रभाव निर्माण केला. हे केवळ बाबासाहेबांनी केलं. आणि मागची 30 वर्ष, 30,000, 3,000 वर्षाची गुलामगिरी बाबासाहेबांनी संपवून टाकली आणि माणसाला माणूस म्हणून एक मोठेपण दिलेलं आहे. त्या मोठेपणाला आपण 14 तारखेला वंदन करणार आहोत. त्यासाठी आपण सगळ्यांनी तयार असावं असं एक आव्हान करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
धन्यवाद.
भंतेजी, आदरणीय आमचे सरदारजी गुरु, त्यांचे गुरु गोविंद सिंगजी याच्यातले आणि या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आपले राजा देशाचे माजी अर्थमंत्री आदरणीय भागवतजी कराड साहेब, या शहराचे लोकप्रिय CP साहेब श्री पवार साहेब, त्याचबरोबर यांचे अध्यक्ष विजय मगरेजी, त्याचबरोबर समितीचे जे श्री कार्याध्यक्ष महेंद्रजी सोनवणे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित इक्बाल सिंग गिल, गौतमजी खरात, गौतमजी लांडगे, त्याचबरोबर पृथ्वीराजजी पवार, राजीवजी शिंदे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व जमलेले माता बंधू आणि भगिनी, आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण या ठिकाणी साजरी करण्याच्या ऑफिसच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित आहे. खरं पाहिलं तर बाबासाहेब आंबेडकरांचं आत्ताच आमची सिक्की मीटिंग झाली, आपले जे जे प्रश्न असतील मी सांगितलं, 50 वर्षामध्ये कुठल्या समाजामध्ये कधीही वादविवाद झाला नाही. चांगल्या पद्धतीमध्ये आम्ही या ठिकाणी पूर्ण जयंती या ठिकाणी साजरी करत असतो. मी सर्व मंडळाच्या अध्यक्षांना, पदाधिकाऱ्यांना विनंती करत की आता या ठिकाणी सांगत असताना गौतम खरातजींनी सांगितलं की आपण ज्यावेळेस मंडळ जात असतील त्या मंडळामध्ये महिलांना कुठं त्रास होता कामा नये, कुठं कोणाला धक्के लागता कामा नये. आपल्या सर्वांची सुद्धा जबाबदारी असते. जेवढी आपण पोलिसांकडे जबाबदारी टाकतो तेवढी आपली सुद्धा जबाबदारी आहे की आपण चालत असताना कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचं काम सुद्धा या ठिकाणी आपलं असतं. म्हणून माझी आपल्या सर्व विनंती, या मंडळाचं संस्थापक अध्यक्षांची मनापासून धन्यवाद देतो की हा मंडळ खरं पाहिलं तर 5 रुपये न घेता हा मंडळ किती किती चौथा वर्ष एक 5 पैसे कोणाकडून घेत नाही आणि हा मंडळ या ठिकाणी चालवतात आणि ज्यांना मदत लागते त्यांना मदत देत आणि त्या बॅनरवर कोणाचाही फोटो बाबासाहेबांशिवाय नसतो, कारण शेवटी एवढं चांगलं काम करणे ही संघटना आहे. मी त्यांचं खरं मनापासून अभिनंदन करतो. खरं झालं तर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळासुद्धा झाला असता, पण पाण्याची लाईन त्याच्या खालून गेल्यामुळं जवळपास 6 महिने त्याच्यामध्ये गेलं. संभाजी महाराजांची सुद्धा त्या ठिकाणी 6 महिने पाईपलाईन काढल्यामुळे गेलं. या ठिकाणी बसलेले सर्व सभागृहाचे माझे मित्र आहे, त्यांना विचारा सर्वात पहिलं काय केलं असेल तर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर त्यावेळेस 3 कोटी रुपयाचं मी बांधलं आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा 3 कोटी रुपयामध्ये ते बांधलं. अब्दुल कलाम आझाद रिसर्च सेंटर ते सुद्धा या ठिकाणी बांधलं, कारण की कुठं जातीवाद नव्हता, सर्वांनी चांगलं शिकावं. कारण की काय झालं, आपण हे काम करत असताना आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली शिकवण, आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली शिकवण आपण चांगल्या पद्धतीने सर्वांनी करावी यासाठी आपण त्यांच्या या ठिकाणी आपण कार्यक्रम घेतो. माझी विनंती राहील की अध्यक्ष मगरेजी, आपण कोच आपले कार्याध्यक्ष महेंद्रजी आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांना विनंती मी हेच करेल की आपण सर्वांनी व्यवस्थित चांगल्या पद्धतीत कुठेही पोलिसांना हस्तक्षेप करता येणार नाही अशा पद्धतीने आपण चाललं तर पोलीस डिपार्टमेंटसुद्धा म्हणेल की किती चांगलं काम झालं, इतकी चांगली मिरवणूक आपली काढली आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही मिरवणूक आणि आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काढू. आज या कार्यक्रमाला आम्हाला मगरेजी तसेच कार्याध्यक्ष महेंद्र सोनूजी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल त्यांच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद साहेब.